श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च हरेत् श्री गुरुदर्शनात्. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे सत्तेचाळीसाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण षष्ठी, मंगळवार, दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या प्रासादिक वाणीतून तारीख पाच तीन एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी भक्तांना केलेले मार्गदर्शन अमृतकणांच्या रूपाने उपलब्ध आहे. त्याचे मी पठण करीत आहे. भक्तांनी विचारलेला प्रश्न आहे, चार पाच महिन्यापूर्वी वडील वारले, दोन महिन्या अगोदर भाऊ वारला व आज माझी लहान मुलगी मरता मरता वाचली, असे का घडले? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जर घरात एखाद्याचा मृत्यू झाला तर तो वृद्धावस्थेमुळे झाला असेल किंवा अपघातामुळे झाला असेल असे मानून आपण त्याकडे जास्त लक्ष देत नाही. परंतु जेव्हा घरात दर दोन महिन्यांनी मृत्यू घडू लागतात तेव्हा नक्कीच यामागे काहीतरी आहे हे लक्षात घ्यावे. जेव्हा भक्ताने वरील प्रश्न विचारला तेव्हा मी त्याला ताबडतोब सांगितले की वडील कोणत्या नक्षत्रावर व पादावर गेले त्याची चौकशी करा. त्याने ज्योतिषाकडे चौकशी केल्यानंतर लक्षात आले की ते अमुक नक्षत्र व त्रिपादावर गेले आहे. याचा अर्थ ते तीन जीव घेणार असे स्पष्ट झाले. मी त्याला क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन काही धार्मिक विधी करायला सांगितले. अशा रीतीने त्या मृतात्म्याला शांत केले. आता त्या घरात या कारणामुळे कोणतीही दुर्घटना होणार नाही. घरात जेव्हा कोणाचाही मृत्यू होतो, वृद्धावस्थेमुळे असो किंवा अपघातामुळे असो, तो कोणत्या नक्षत्रावर गेला व कोणत्या पादावर गेला हे पाहणे फार महत्त्वाचे आहे. जर तो विशाखा, रेवती, आश्लेषा, कृतिका या नक्षत्रावर गेला असेल तर ही नक्षत्रे वाईट आहेत. वेगळे धार्मिक संस्कार करावे लागतात. आणि जर त्रिपाद किंवा पंचपादावर गेला असेल तर त्याचे वेगळे धार्मिक संस्कार करावे लागतात. त्रिपादावर गेला असेल तर तीन जीव घेणार व पंचपादावर गेला असेल तर पाच जीव घेणार असा अर्थ होतो. म्हणून ह्याची विशेष काळजी घ्यावी लागते. वरील भक्ताने जर वडील गेल्यानंतर ताबडतोब चौकशी केली असती तर पुढील दुर्घटना घडल्या नसत्या. दुसऱ्या एका ठिकाणी एका मनुष्याने त्याचे वडील गेल्यानंतर काही धार्मिक संस्कार करायचे राहून गेले होते. त्याने विशेष लक्ष दिले नव्हते. पुढील वर्षी वडिलांचे श्राद्ध केले.
पिंड टाकल्यानंतर जेवायला बसला व दहा मिनिटात तो गेला. जेव्हा अशा अकल्पित घटना घडतात तेव्हा घरातील कितीही प्रिय व्यक्ती गेलेली असो, नक्षत्र व पाद ताबडतोब तपासून घ्यावे. जर वाईट नक्षत्र व पाद वाईट आहे हे लक्षात आले तर शेवटच्या दिवशी म्हणजे तेरावा करण्या अगोदर अकराव्या दिवशी हे विधी करावे लागतात. अमुक नक्षत्रावर जन्म घेणे जसे उपद्रवी आहे तसे मरण देखील उपद्रवी आहे. आतापर्यंत कित्येक घराणेचे घराणे अशा रीतीने संपलेले आहेत. घरातील उरलेले लोक, कुटुंबातील लोक तडकाफडकी का जातात म्हणून चौकशी देखील करीत नाहीत, कारण ह्या लोकांचे अज्ञान आहे. एकतर शास्त्र जाणणारे लोक राहिले नाही, दुसरे म्हणजे खुलासा करून सांगणारे अधिकारी पुरुषही बोटावर मोजण्याइतके राहिलेले आहेत. या घटना लवकर लक्षात येत नाहीत. घरातील एखादी व्यक्ती गेल्यानंतर जर दोन किंवा तीन महिन्यात दुसरी व्यक्ती गेली तर शंका यायला लागते. हे लक्षात येईपर्यंत वेळ निघून गेलेली असते. मग अशा वेळेला काय करावे? तेरावा झाल्यानंतर शांती केली तरी चालते. होम हवन यज्ञ वगैरे करून गेलेल्या मृतात्म्याला शांत करावे. तुमची कृती घडूस्तवर ह्या दरम्यान एखादा जातो. या शास्त्रावर विश्वास ठेवावाच लागतो. या गोष्टी का घडतात याला डॉक्टरी शास्त्र किंवा विज्ञान काही उत्तर देऊ शकत नाही. मुंबईचे एका भक्ताला एक वेगळा प्रश्न सतावित होता. त्याचे पत्नीला गर्भ राहिल्यानंतर दोन किंवा तीन महिन्यात गर्भ पडून जात असे. कोणत्याही अपत्याचा जन्म व्हायला त्या गर्भाचा नऊ महिने नऊ दिवस आईचे पोटात राहिल्यानंतर पूर्ण वाढ झाल्यानंतर जन्म होतो. परंतु ह्या घटनेमध्ये कोणताही गर्भ तीन महिन्यापेक्षा जास्त पोटात टिकतच नव्हता. अनेक डॉक्टरी इलाज झाले, औषधे, गोळ्या, इंजेक्शने घेतली, तरीही गर्भ आईचे पोटात टिकेना. कोणीतरी त्याला माझी भेट घ्यायला सांगितली व त्याने माझी भेट घेतली. मी त्याला क्षेत्राच्या ठिकाणी त्रिपिंडी श्राद्ध करायला सांगितले व इतर धार्मिक संस्कार करायला सांगितले. अशा रीतीने अतृप्त आत्म्यांना शांती देवविली. त्यामुळे आता सर्व मिटले. त्यांना आता एक मुलगाही झाला आहे. मुंबईला आठ दहा वर्षापूर्वी लग्न झालेले एक तरुण जोडपे दर्शनाला आले. त्यांनी डोळ्यात पाणी आणून सांगितले की दोघांची प्रकृती उत्तम आहे, डॉक्टरी तपासणीत काही दोष नाही, तरीही अपत्य होणार नाही असे डॉक्टर म्हणतात. आता जन्मभर अपत्यहीन राहावे लागणार. आपण काहीतरी मदत करावी म्हणून विनंती केली. मी त्याच्याकडे विशिष्ट नजरेने पाहिले व सांगितले की डॉक्टरांना ह्या बाबतीत कळत नाही. तुम्हाला मूलबाळ होईल त्यासाठी काही धार्मिक विधी करावे लागतील.
क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन त्रिपिंडी श्राद्ध व नागबळी नावाचा धार्मिक विधी करावयास सांगितले. याप्रमाणे केल्यानंतर जे काही अतृप्त आत्मे त्रास देत होते ते शांत झाले. दोन महिन्यामागे त्यांना एक मुलगा झाला. जर घरातील आई किंवा वडील गेले असतील तर ब्राह्मण डोक्यावरील केस काढायला सांगतात. त्या गोष्टीला सुशिक्षितांचा विरोध होतो. विरोध का करतात? तर व्यवस्थित भांगपट्टी करता येत नाही. म्हणून प्रत्येक धार्मिक विधी करण्यामागे काहीतरी हेतू असतो. हा हेतू आपल्याला माहिती नसतो, म्हणून आपण विरोध करतो, परंतु हे चूक आहे. जर जन्मनक्षत्र वाईट व अपवित्र असेल तर घरात वाईट परिस्थिती निर्माण होते. घरात दारिद्र्य येते. जर घरचा धंदा असेल तर नुकसानी होऊ लागते. घरात सारखी भांडणे होतात, कटकटी वाढतात. जर वडील नोकरी करीत असतील तर तेथेही मानहानी होते. काही वेळा लग्न होण्या अगोदर मुलांच्या वाईट ग्रहांची शांती करावी लागते. घाई गर्दीमध्ये राहून गेलेले असते. लग्नानंतर जेव्हा त्रास होऊ लागतो तेव्हा ही शांती करावी लागते. काही घरात हे संस्कारच होत नाहीत, कारण असे काही संस्कार असतात याची त्यांना माहितीच नसते. विशाखा, रेवती, अश्लेषा, मघा, मूळ ही नक्षत्रे वाईट आहेत. ह्या नक्षत्रावर जर अपत्याचा जन्म झाला असेल तर ग्रहशांती अवश्य करावी लागते. जर अश्लेषा नस नक्षत्रावर जन्म असेल तर आयुष्यभर त्रास होतो. अंगात येणे, वाईट विचार येणे, वाईट विचार करणे, वाईट व अप्रिय घटना हातून घडणे हे सर्व त्या नक्षत्राचे परिणाम आहेत. तेव्हा तुम्ही योग्य ती काळजी घ्यावी. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.